जय जय विठ्ठल विठ्ठल, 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 जय जय. टाळ दिंडीचा गजर, टाळ दिंडीचा गजर, विठ्ठल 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 नामाचा उच्चार, विठ्ठल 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 नामाचा उच्चार, विठ्ठल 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 नामाचा उच्चार, टाळ दिंडीचा गजर,
टाळ दिंडीचा गजर,
विठ्ठल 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 नामाचा उच्चार,
विठ्ठल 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 नामाचा उच्चार, विठ्ठल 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 नामाचा उच्चार.
दोष पळाले कपाटी, दोष पळाले कपाटी, दोष पळा.
याला इफेक्ट द्या ना, इफेक्ट.
पळाले कपाटी, दोष पळाले कपाटी, नाम उच्चारिता ओठी, नाम उच्चारिता ओठी, विठ्ठल
नाम उच्चारिता ओठी, नाम उच्चारिता ओठी,
विठ्ठल उच्चारिता ओठी, टाळ दिंडीचा गजर, टाळ दिंडीचा गजर, विठ्ठल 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 नामाचा उच्चार,
विठ्ठल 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 नामाचा उच्चार विठ्ठल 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 नामाचा उच्चार.
योग यागादी साधने, योग यागादी साधने, साधने, योग यागादी साधने.
गपधनी ध सा नि ध प ग प ध प ग सा सा ग ग प प ध ध नि ध ध नि सा ग प ग सा नि ध स नि ध नि ध नि ध प ग प ध नि ध नि ध प ग प ध प ग प ग ध ध ग ग प प ध ध नि नि ध प प ध ध नि नि ध प प ध ध नि नि ध नि ध प ग दोष.
यागादी साधने, साधने साधने सुख नाही या संसारी, सुख नाही या संसारी,
सुख नाही या संसारी, सुख नाही या संसारी.
सुख नाही या संसारी, सुख नाही या
स्वरांची जुगलबंदी गोठणकर आणि शितकर असे आमचे खामकर म्हणाले. मुळात आजचा हा गुरुपौर्णिमेचा सोहळा आणि गुरुपूजन सोहळा म्हटल्यानंतर गुरु थोर की देव थोर म्हणावा, आधी नमस्कार कोणासी करावा. आज खरोखर भजन सम्राट भगवानजी लोकरे बुवा आणि यांचा आज गुरुपूजन सोहळा, त्यानिमित्तानं सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ शिष्यमंडळी आणि लोकरे बुवा म्हटल्यानंतर भजन क्षेत्रामध्ये ब्रँड आहे. म्हणजे गायकी कशी असावी, गायकीमध्ये गायनामध्ये व्याकरण शुद्धता कशी असावी, बीट कशी वापरायची, गाण्यामध्ये वजन कसं असावं, हे आम्ही लोकरे बुवांकडून अगदी मला वाटते मी गेल्या 20 वर्षापासून शिकतोय आणि अजूनही शिकतोय. त्या दिवशी आमचं दोघांचं म्हणजे एक शब्दावर ब्राह्मण ब्राह्मण कसा लिहायचा, मी त्यांना अतिशय कॉन्फिडन्सनी सांगतो की ब्राह्मण कसं लिहायचं, तर तो सांगितल्यानंतर मला पहिल्यांदा कळला, म्हणजे एवढं शिकल्याच्या नंतर ब्राह्मण शब्द कसा असायला पाहिजे, म्हणजे बरोबर की नाही? हला म असतो, आम्ही मला ह जोडतो, बरोबर की नाही? सांगण्याचा उद्देश असा असतो की काही गोष्टी खूप काही शिकण्यासारख्या असतात आणि लोकरे बुवांच्या शाबासकीची थाप आमच्या सर्व जे कलाकार मंडळी त्यांच्या पाठीवर नेहमीच राहिलेली आहे. आणि म्हणून आज त्यांची 75 वर्ष झाले, 76 वर्षामध्ये त्यांचं पदार्पण आहे. परमेश्वराला आपण विनंती करू की आम्हाला 100 वर्षापर्यंत लोकरे बुवा नक्कीच बघायला मिळतील. आणि व्यक्तिमत्व हे असंच अगदी ॲप्टिट्यूड, भले भले त्यांच्यासमोर कमी पडतील अशी लोकरे बुवांची पर्सनॅलिटी आहे. आम्ही पण आता डांबरीकरण सुरुवात झालं आमचं, पण लोकरे बुवांना कोण म्हणणार नाही आम्ही आपला, पण परमेश्वराला सगळ्याच योगदान प्रत्येकाच्या नशिबात नसतं. लोकरे बुवा म्हटल्यानंतर आणि आपल्या अखिल भजन संप्रदाय भजन मंडळाचे महाराष्ट्र राज्य आज ते अध्यक्ष आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली ह्या मंडळाची घोडदौड एवढी चांगली चालू आहे की विविध कार्यक्रमाचं आयोजन नियोजन आणि त्यामध्ये समस्त कोकणातील महाराष्ट्रातील भजनी कलावंतांचा अतिउत्तुंग प्रतिसाद मिळतोय. आणि म्हणूनच ही पोचपावती आहे की आज बसायला सुद्धा जागा नसते. आज गेली कित्येक वर्ष लोकरे बुवांचा गुरुपूजन सोहळा होतोय आणि त्यानिमित्ताने आम्हाला आज माझा मुलगा आहे गोठणकर बुवा, सगळी कलाकार मंडळी आहे या ठिकाणी आम्हाला गायला संधी मिळाली, त्याबद्दल खरोखर सर्व गुरुबंधूंना पुन्हा एकदा शुभेच्छा देतोय आणि शिवरंजनीला सुरुवात करतोय. शिवरंजनीत ना रे, शिवरंजनीत ना, मी बोलता बोलता हा राग विसरला, तो वेगळा
राग विसरलो ना दादा, गिरेसाक सुरुवात नको. नाही, बुवाने सांगितली गुरु थोर का देव थोर म्हणावा. म्हणजे मी काही वर्षापूर्वी कॅसेटला बुवांचा एक अभंग हा ऐकला होता, म्हणजे त्याची चाल मी आठवत होतो असा, पण बघतो एक झलक तेवढी. आधी नमस्कार कोणासी करा, बरोबर ना? पण आधी नमस्कार कोणासी करावा, गुरु थोर का देव थोर म्हणावा, गुरु थोर का देव थोर म्हणावा, गुरु थोर का देव थोर म्हणा. असा अभंग त्यावेळेला मी ऐकला होता.